D S D मराठीच्या कालच्या भागामध्ये आपण यवतमाळ या ठिकाणचा कळंब तालुका आहे त्या ठिकाणचं जे हत्याकांड घडलं होतं त्या हत्याकांडाची माहिती घेतलेली होती आणि आज त्या माहितीची जी अपडेट आहे ती अपडेट आपण बघणार आहोत. आता आपण नेहमी आपल्या भागामध्ये सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये सांगतो की कोणतीही घटना घडते ना तर त्या घटनेचं प्रथमदर्शनी जे समोर येतं ते तसंच असतं असं नाही, तर त्याच्यानंतर काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते आणि कधीकधी काही गोष्टी सस्पेन्स असतात, तो नंतर त्याचा उलगडा होतो. तर आता कालची जी घटना होती तर त्या घटनेमध्ये आपण जे सांगितलं होतं तर जे प्रथम प्राथमिकदृष्ट्या समोर आलं होतं ते आणि माध्यमातून समोर आलं होतं ते आपण मांडलं होतं. पण त्याच्यामध्ये काही अजून वेगळी माहिती अशी आहे की पाठीमागच्या तीन महिन्यापासून पती हा त्या पत्नीसह सासूरवाडीला राहत होता, पण त्या पतीचा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय होता आणि त्याच्यामुळे या पती पत्नीमध्ये वाद होता. आता हे तर काल आपण बोललेलोच होतो, वाद होता आणि पती जो आहे तो त्या पत्नीला मारहाण करत होता आणि याच्यावरूनच मग सासऱ्यानं आणि मेहुण्यानं या दोघांनी मिळून त्या जावयाला मारहाण केलेली होती आणि आपली पत्नी चुकीची वागते आहे आणि आपल्या सासरचे लोक तिलाच साथ देत आहेत, एवढंच नाही तर ते आपल्याला मारहाण करतायत, म्हणजे बाकीचे जे जावई आहेत त्या जावयांना त्यांच्या सासरवाडीचे लोक इतके चांगलं म्हणजे अगदी तळ तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळतात आणि आपल्या सासरवाडीचे लोक मात्र आपल्याला मारहाण वगैरे करतात, असा त्याचा म्हणजे त्याच्या मनात या गोष्टीचा राग होता आणि हा जो प्रकार होता मारहाणीचा तो त्याच्या जिव्हारी लागलेला होता आणि या सगळ्यांचा त्याला जो प्रचंड राग आलाय तेव्हापासून तो सुडानं पेटलेला होता आणि साधारणपणे एक महिना पंधरा दिवसापूर्वी त्याला मारहाण झालेली होती असं काही माध्यमातून समोर आलं होतं. आणि मग यानं सगळ्यांची हत्या करण्याचा प्लॅन सुरू केलेला होता, अख्खी सासरवाडी संपवायची असं यानं ठरवलं होतं. पण याच्यामध्ये पण सगळ्यांना एकाच वेळेस मारणं याला शक्य नव्हतं, याच्यासाठी प्रत्येकाला वेगवेगळं मारायचं असा कट त्यानं रचलेला होता. आणि ज्या दिवशी ती घटना घडली होती तर त्या दिवशी त्या रात्री हा पती जो आहे किंवा गोविंद जो आहे तो त्याच्या पत्नीला घेऊन लहान मेहुणा जो आहे त्या मेहुण्याचा डबा पोहोचवण्यासाठी शेतामध्ये गेलेला होता आणि त्या ठिकाणी अगोदर त्यानं आपल्या त्या शेतामध्ये गेल्यानंतर त्या पत्नीची हत्या केली, तिला मारलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्या मेहुण्यावरती हल्ला केला आणि त्या ठिकाणी मेहुण्याला सुद्धा संपवलेलं आहे. अशा पद्धतीनं शेतामध्ये दोन हत्या करून तो परत घरी येतो आणि घरी आल्यानंतर मग तो त्याचा जो मोठा मेहुणा आहे त्याच्यावरती हल्ला करतो, नंतर सासऱ्यांवरती हल्ला करतो आणि या सगळ्यामध्ये जो आरडाओरडा झालेला असतो आणि सासूवरती पण त्यानं हल्ला केलेला होता. आता याच्यामध्ये या गोविंदनं मेहुणा ज्ञानेश्वरवरती पहारीनं हल्ला केला, त्याला संपवलं. नंतर तो बाजूच्या घरामध्ये झोपलेले सासू सासरे होते त्यामुळे तो सासऱ्यांकडे गेला, त्यांच्यावरती हल्ला केला आणि या आरडाओरड्यामुळे त्या सासूला जाग येते आणि शेजारी पाजारी पण जागे होतात आणि त्याच्यानंतर मग ती सासू कशी तरी वाचते. आणि याच्यामध्ये अशी पण माहिती समोर आली की गोविंद जो आहे तो तीन मुलांना दुचाकीवरती बसून फरार झालेला होता.
आणि आरोपी कळंब येथं आहे असं पोलिसांना समजलं आणि त्याच रात्री पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. आणि तिरझडा तालुका कळंब या ठिकाणी मंगळवारी रात्री हे सगळं जे हत्याकांड घडलं होतं त्या हत्याकांडानं जी खळबळ उडालेली होती या सगळ्यामध्ये आरोपी होता गोविंद पवार. त्याचं वय साधारण चाळीसच्या आसपासचं आहे आणि कळंब माथा या ठिकाणी तो मूळचा आहे आणि हल्ली मुक्कामी तो तिरझडा या ठिकाणी राहत होता. आता न्यायालयाने त्याला बावीस डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावलेली होती. आता त्यानं त्याची पत्नी रेखा गोविंद पवार, त्याचबरोबर ती सासरे पंडित घोसले वयवर्ष पन्नास, त्याचबरोबर ती मेवना ज्ञानेश्वर उर्फ नाना घोसले वयवर्ष साधारण बत्तीस आणि मेवणा सुनील घोसले वयवर्ष साधारण अठ्ठावीस अशा पद्धतीनं यांची हत्या केलेली आहे. आणि सासू रखमाबाई पंडित भोसले घोसले यांचं वय साधारण सत्तेचाळीसच्या आसपासचं आहे, त्या अत्यंत गंभीर अशा जखमी झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं हे प्रकरण समोर आलेलं आहे. आता जे अपडेट आली ती अपडेट मी तुम्हाला सांगितली आणि याच्याबद्दल अजून तुम्हाला जर काय माहीत असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. एखादी व्यक्ती त्याला आलेल्या रागामध्ये, त्या रागाच्या भरामध्ये काय करेल, कधी करेल काही सांगता येत नाही. अत्यंत क्षुल्लक क्षुल्लक अशा कारणाने सुद्धा भांडणं होतात आणि ही भांडणं इतकी विकोपाला जातात की याच्यामध्ये परिवारच्या परिवार उद्ध्वस्त होतात. आणि अशाच पद्धतीची घटना घडलेली आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. ती धक्कादायक घटना आज आपल्याला बघायची आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे अमरावतीला. अमरावती जिल्हा आहे, त्या ठिकाणचं दर्यापूर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं नाचोना हे गाव आहे. आता या गावामध्ये अंभोरे यांचं कुटुंब राहतं आहे, परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये, या कुटुंबामध्ये सत्तर वर्षीय शामराव लालूजी अंभोरे आणि त्यांच्या पत्नी आहे, त्यांचं नाव आहे अनुसया शामराव अंभोरे, यांचं वय साधारण सदुसष्ट वर्षाचं आहे आणि यांना दोन मुलं आणि एक मुलगी. मुलीचं नाव आहे सुमित्रा चव्हाण आणि मोठा चाळीस वर्षीय मुलगा आहे, नाव आहे उमेश अंभोरे आणि त्या मुलाची पत्नी, त्यांचं त्यांचं वय साधारण अडतीस वर्षाचं आहे आणि त्यांचं नाव आहे शारदा अंभोरे. आणि दुसरा लहान मुलगा आहे, त्यांचं वय आहे साधारणपणे अडतीस वर्षाचं, किशोर अंभोरे. आणि हा जो परिवार आहे तर त्या परिवाराचं एक चिकनचं दुकान आहे, त्याचबरोबर ती शेती आणि बाकीचे व्यवसाय यांचे आहेत. तर या सगळ्यावरती यांचा उदरनिर्वाह चालतो आहे. एक सुखी, आनंदी, समाधानी अशा पद्धतीचं सर्वसामान्य असं हे प कुटुंब आहे किंवा परिवार आहे. आता अंभोरे कुटुंब यांच्या घराच्या बाजूलाच काही अंतरावरती गुजर कुटुंब राहतं आहे. आता या कुटुंबामध्ये चंदन गुजर हा त्याच्या आईवडिलांच्या किंवा त्याचे नातेवाईक त्यांच्यासोबत तो राहत होता. तर यांचा दारूचा व्यवसाय होता आणि यांच्या शेजारी अनारकली मोहन गुजर या राहत होत्या. तर अशा प्रकारे हे शेजारी शेजारी राहत होते. पण एक रात्री असं अशी काही घटना घडली की ज्यामुळे होत्याचं नव्हतं झालेलं होतं आणि या घटनेमध्ये तीन जणांची गाडीखाली चिरडून हत्या झालेली होती आणि तीन जण गंभीर जखमी झालेले होते. दोन आरोपींना अटक करण्यात आली होती आणि तीनही परिवार उद्ध्वस्त झाले होते, बर्बाद झाले होते. अशी ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली होती एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला. आता या दिवशी शामराव लालूजी अंभोरे आणि त्यांचा मुलगा उमेश आणि किशोर हे जे आहे ते सगळे घरी होते आणि सासू अनुसया आणि सून जे शारदा आहेत तर त्यासुद्धा घरामध्ये त्यांचं काम चाललेलं होतं, स्वयंपाकाची सगळी तयारी चाललेली होती. आणि संध्याकाळी साधारणपणे सहा सात वाजण्याच्या सुमारास शामराव अंभोरे, अनुसया अंभोरे हे त्यांच्या घराच्या बाहेर अंगणामध्ये बसलेले होते आणि त्यांची गप्पाटप्पा चाललेल्या होत्या आणि शेजारी राहणाऱ्या अनारकली मोहन गुजर यासुद्धा त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यांचं बोलणं चालणं चाललं होतं. आणि काही वेळाने अचानकपणे एक वाहन भरधाव वेगानं या ठिकाणी आलं आणि या तिघांनाही त्यानं चिरडलं. किंचाळण्याचा आवाज यायला लागला आणि त्यामुळे त्यांची जी दोन मुलं आहेत ती दोन मुलं उमेश आणि किशोर आणि उमेश यांची पत्नी शारदा हे धावत पळत घराच्या बाहेर आलेले बघतात तर त्यांना तो धक्का बसतोय, कारण घराच्या समोर तिघंही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि मग मुलं यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी ते धावलेली आहेत. मात्र ते जे वाहन आहे ते पुन्हा भरधाव वेगानं मागं आलं आणि त्यानं पुन्हा चिरडलेलं आहे. आणि या घटनेमध्ये अनुसुया शामराव अंभोरे वय वर्ष सदुसष्ट आणि शामराव लाल लालूजी अंभोरे यांचं वय साधारण सत्तर वर्षाचं आणि अनारकली मोहन गुजर वय वर्ष साधारण त्रेचाळीस या तिघांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. तर शारदा उमेश अंभोरे यांचं वय साधारण चाळीस आणि उमेश अंभोरे चाळीस वय आणि किशोर अंभोरे अडोतीस वय हे अत्यंत गंभीर असे जखमी झालेले होते. आणि काही वेळ कोणालाच काही कळलं नाही नेमकं काय घडलं ते. आणि तेवढ्यात भरधाव गाडी चालवणारा जो होता तो मात्र त्या ठिकाणाहून पसार झालेला होता. आता ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरलेली आहे, गावकरी जमा झालेली आहेत आणि मग गाडीनं इथं सहा जणांना चिरडलेलं होतं. घटनेनं सगळीकडे अफरातफरीचं वातावरण झालेलं होतं, सगळीकडे हाहाकार माजलेला होता आणि अंभोरे यांच्या अंगणामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. गावकऱ्यांनी तात्काळ सर्वांना दर्यापूर या ठिकाणचं उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी दाखल केलं आणि दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस जे आहेत तर त्या पोलीस ठाण्यामध्ये या अपघाताची किंवा या गोष्टीची माहिती दिलेली आहे. पोलिसांना कळवण्यात आले, पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी अनारकली गुजर, शामराव अंभोरे आणि अनुसया अंभोरे या तिघांनाही मृत घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर ती किशोर, उमेश आणि शारदा हे तिघं गंभीर जखमी होते आणि त्यांच्यावरती उपचार सुरू होते. आता पोलीस घटनास्थळी पण आले होते, गावकऱ्यांची गावकऱ्यांकडून त्यांनी विचारपूस केली आणि कसं घडलं, काय घडलं वगैरे वगैरे. आणि मग गावकऱ्यांनी सांगितलं की भरधाव गाडी वेगात आली आणि मग त्या लोकांना त्यानं चिरडलं वगैरे. आता सुरुवातीला असं वाटत होतं की गाडी जी आहे तिचं कंट्रोल निसटलं आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे, अशी एक प्रथमदर्शनी शक्यता होती. आणि आरोपी जो आहे किंवा गाडी चालवणारा जो आहे तो गाडी सोडून फरार झालेला होता. पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली होती आणि गाडीच्या मालकाची माहिती काढायला सुरुवात केली. दुसरीकडे रुग्णालयामध्ये मृतदेह जे आहेत ते म्हणजे पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी वगैरे त्यांना पाठवलेलं होतं. आता ज्या गाडीनं यांना चिरडलेलं होतं त्या गाडीचा मालक होता चंदन गुजर. पोलिसांनी याचा शोध सुरू केला. जखमी किशोर, उमेश आणि शारदा यांचीही विचारपूस केली. नेमकं काय घडलं आणि कसं घडलं हे सगळं त्या त्या लोकांनी सांगितलं, गावकऱ्यांनी सांगितलं आणि अत्यंत थरकाप उडवणारी अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली होती. आणि मग हा अपघात नसून हत्येचा कट होता हे सगळं उघड झालेलं होतं. आता हे सगळं कसं घडलं? आता ही गाडी जी आहे ती शेजारी राहणारा चंदन गुजर जो आहे तो चालवत होता आणि त्यानंच अगोदर आई वडील आणि शेजारी राहणाऱ्या अनारकली या तिघांना चिरडलेलं होतं. आणि ह्या बाकीचे जे दोघंजण आहेत, तिघंजण आहेत म्हणजे उमेश, किशोर आणि शारदा हे वाचवण्यासाठी गेले आणि त्यांनाही त्यानं चिरडलेलं आहे. आणि मग आता पोलीस लागली चंदन गुजर याच्या शोधार्थ निघालेले आहेत. पथकांचं त्याच्या मागं रवानगी झालेली आहे. आणि या घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस डिसेंबरला पोलिसांनी गावातूनच आरोपी चंदन गुजर याला ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर त्या चंदनची चौकशी सुरू झाली. त्याला हे सगळं का केलं, कशा पद्धतीनं केलं हे विचारलं, पण सुरुवातीला तो म्हणजे हो नाही हो नाहीच करत होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला खाकीचा खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर मग यानं ते कबूल केलेलं होतं. आता आंभोरे आणि गुजर कुटुंब हे अनेक वर्षापासून शेजारी शेजारी राहतं आहे, गावामध्ये वास्तव्याला आहे आणि याच्यामध्ये यांचं शेतीचं शेती आहे किंवा चिकनचं दुकान आहे आणि गुजर जो आहे तो गावामध्ये अवैधपणे दारूची विक्री करत होता. आणि या सगळ्यांमुळे किशोर आणि उमेश यांचं चंदनबरोबरती अनेक वेळा वाद झाला, म्हणजे या आंभोरे परिवाराचं त्या चंदनबरोबरती अनेक वेळा भांडण झालं होतं, वाद झालेले होते आणि अशाच पद्धतीचं त्यांच्यामध्ये किरकोळ वाद चालू असायचे किंवा एक सुप्त राग एकमेकांच्याबद्दलचा त्यांच्या मनामध्ये होता. आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला चंदन याची कोंबडी एका कुत्र्यानं पळवली. आता कोंबडी पळवली म्हणजे कुत्र्यानं कोंबडी मारून टाकली किंवा ती खाऊन टाकली की आणि त्या चंदनला असं वाटत होतं की हा जो कुत्रा आहे तो कुत्रा आंभोरे कुटुंबियांचा आहे, परिवाराचा आहे, त्याच्यामुळे त्यांनीच आपली कोंबडी पळवली आणि याचा राग त्या चंदनला होता. आणि या रागात असतानाच स संध्याकाळच्या वेळेस किशोर आंभोरे हा येताना त्याला दिसला आणि चंदनने मग किशोरला सांगितलं की तुमच्या कुत्र्यानं माझी कोंबडी पळवलेली आहे. त्याच्यानंतर मग यानं पण त्याला सांगितलं की बाबा तो आमचा काही कुत्रा नाही आहे आणि अशा पद्धतीनं हो नाही हो नाही यांचं सुरू झालं, यांच्यामध्ये वाद सुरू झाला, बाचाबाची सुरू झाली आणि मग याच्यामध्ये चंदनने किशोरची कॉलर पकडली आहे आणि मग किशोरने चंदनला दोन कानाखाली वाजवलेले आहेत किंवा त्यांच्यामध्ये आता हातापाई सुरू झाली. आणि तेवढ्यात किशोर यांच्या वहिनी पण त्या ठिकाणी आलेल्या आहेत, बहीण पण त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी ते भांडण सोडवलेलं आहे आणि भांडण मिटवलं आणि किशोर यांना घेऊन त्या आतमध्ये गेलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आता इकडं मात्र त्या चंदनला या गोष्टीचा प्रचंड राग आला आहे. आधीच गावामध्ये अवैध दारू विक्री हा करत होता आणि त्याच्यामुळे चंदनचा कुटुंब आणि अंभोरे परिवार यांच्यामध्ये अगोदरच वाद होता, वाकडं होतं, त्याच्यामध्येच हा वाद निर्माण झाला आणि याच्यामुळे चंदनच्या तळपायाच्या मस्तकात गेलेली आहे. आणि संध्याकाळ होताच चंदनने घरची गाडी जी आहे ती काढली, भरधाव वेगामध्ये अंभोरे यांच्या घराकडे ती नेली आणि संध्याकाळच्या साधारण सातच्या सुमारास अंभोरे कुटुंब अंगणामध्ये बसलेलं असताना आणि शेजारची एक व्यक्ती त्यांच्याबरोबर ती गप्पा मारत असताना त्यांच्या अंगावरती यानं ती भरधाव गाडी घातली, याच्यामध्ये तिघांना चिरडलं आणि तिघंजण जे आहेत ते मात्र त्याच्यामध्ये जखमी झालेले होते. आता हे सगळं त्या चंदननं बघितलं आणि त्याच्यानंतर मग या हे सगळं प्रकार करून नंतर तो गाडी सोडून तिथून फरार झालेला आहे. लोकं जमा झालेत, जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण दुर्दैवाने याच्यामध्ये ही सगळी दुःखद घटना मग समोर आलेली होती. आता या घटनेच्या चोवीस तासातच खल्लार पोलिसांनी चंदन गुजरला अटक केलेली आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती, आत्तापर्यंत जी आली होती ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता अजूनही या गोष्टीचा तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही अजून नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. आणि लक्षात ठेवा, कोणतीही जी क्राईमची घटना असते त्या घटनेचं जे सुरुवातीला येतं ते तसंच असतं असं नाही, त्याच्यामध्ये काही बदल पण भविष्यकाळामध्ये होऊ शकतात, काही वेगळी माहिती, नवीन माहिती समोर येऊ शकते. आता या सगळ्या प्रकरणामधून आपण धडा काय घ्यायचा? आता ज्यावेळेस आपल्याला कुणाचा तरी राग येतो किंवा असं भयंकर असं काहीतरी प्रकरण घडतं किंवा राग येईल अशा काही घटना घडतात, अशा वेळेस कोणताही निर्णय घ्यायचा नाही. शक्यतो अशा वातावरणातनं बाहेर पडायचं आहे, कारण रागाच्या भरात किती दुर्दैवी घटना घडतात. आणि आत्ता जे घडलेलं आहे, ही जी घटना आहे ती घटना म्हणजे हसता खेळता परिवार इथं उद्ध्वस्त झालेला आहे, निष्पाप जीव गेलेले आहेत आणि याच्यामधून कोणाला काय मिळालं, झाली ती फक्त बरबादी, बरबादी आणि बरबादी. आणि त्याच्यामुळे आपल्या रागावरती प्रत्येकानं नियंत्रण मिळवलं पाहिजे. आणि जी लोकं आपल्या डी एस डीचं हे चॅनल पाहतायत त्यांना मी अत्य म्हणजे आता त्यांची मानसिकता अशी तयार करायची आहे की काही झालं, कितीही काही घटना घडली किंवा कितीही चुकीच्या काही गोष्टी समोर आल्या तरीसुद्धा, किंवा कधीकधी काय होतं, काय करावं ते सुचत नाही, अशा वेळेस माणूस चुकीचा निर्णय घेतो आणि चुकीच्या घटना घडतात. त्यामुळे आपल्या लोकांनी अगोदरच विचार करायचा, म्हणजे अगोदरच ही मानसिकता तयार करून ठेवायची की अशा घटना जर घडली माझ्या बाबतीत, मला जर प्रचंड राग आला तर मी त्या ठिकाणापासून दूर जाईल आणि त्या वेळेपुरतं ती जी सिच्युएशन असते त्या सिच्युएशनपुरतं स्वतःवरती कंट्रोल ठेवेल, हे आपण आपल्या मनाशी ठरवायचं आहे. आणि जर असं ठरवलं तर ज्यावेळेस अशा घटना आपल्यासमोर येतील त्यावेळेस आपण स्वतःवर नियंत्रण ठेवू आणि अशा अघटित घटना घडणार नाहीत. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.